सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आता दोन तीन दिवस झालं राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तरी आज कोणत्या भागात पडणार आहे, जिल्ह्यांवाईज सांगा.
नक्कीच. आजची चार तारीख जी टफ लाईन बनली होती सकाळच्या वेळेला त्या पद्धतीनं भोकरदन, पैठणच्या काही बहुतांश भागांमध्ये आज चार तारखेला परत जे काही संगमनेरचा एरिया असेल, राहुरी पट्टा असेल, बदनापूर, जालना, भोकरदनचे काही ठिकाणी, शितोळे किंवा काही ठिकाणी आज थोडी गरमी असल्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी थोडी वाढेल, पण जी कॅपॅसिटी आहे मागील आठवड्यापासून आपण त्याला सातत्याने सांगत आलेलो आहे की फक्त पंचवीस टक्केच भाग घेईल आणि काही ठिकाणी पत्रावरून पाणी वगळेल, काही ठिकाणी नुसते थेंब तुटणं, बंद होणं असे प्रकार देखील याच्यामध्ये घडणार आहेत.
हां. हम्म.
आणि विशेष म्हणजे आज दिवस मावळेपर्यंत, चार तारखेला दिवस मावळेपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिवस मावळताला मावताळा परिसर असेल, मलकापूर परिसर असेल, वरणगाव असेल, जे जळगावचा एरिया जामनेर परिसर असेल, अकोला शेगाव पट्टा असेल, इकडे पावसाची शक्यता आहे. थोडाफार पातूरमध्ये सुद्धा, अकोटमध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता जाणवते आहे. आणि आज थोडी गरमीची लेवल इकडे महाराष्ट्रातल्या दक्षिण भागांमध्ये, मराठवाड्यामध्ये सुद्धा, पूर्व मराठवाड्यात सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे नांदेडच्या बहुतांश भागांमध्ये सटकारे बिटकारे पडतील. कालपासून किंवा परवापासून वातावरणामध्ये थोडा बदल झालेला अजूनही पाहतो आहे. आज काही ठिकाणी सूर्यप्रकाश, जिथे सोलर चालत नाही अशा भागामध्ये सोलर चालतील, तो म्हणजे अहिल्यादेवी नगरचा दक्षिणेकडील भाग, एक दोन ठिकाणी फक्त तालुक्यामध्ये.
हां.
अन्यथा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पावसाची एक धाक आहे आणि कांदा लागवडी शेतकऱ्यांना सोलर चालेल की नाही किंवा उन्हामुळे उन्हाची तीव्रता कधी वाढेल असे सगळे प्रश्न पडत आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, सोलर वरती काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी त्यांना एक सल्ला असेल, त्यांना एक चांगली माहिती असेल, तो म्हणजे अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे मराठवाडा परिसर यांच्या भागात उद्या पासून उन्हा सॉरी शुक्रवारपासून उन्हाची तीव्रता थोडी वाढेल. त्यामुळे तुमचं जे काम चालू होतं, जे अडखळलेलं काम होतं ते त्याला चालवावं लागेल. पण याच काळामध्ये शुक्रवारी सुद्धा मराठवाड्याची उत्तर बाजू, विशेष विदर्भामध्ये पुन्हा पावसाच्या सरी वाढतील. भोकरदन, देऊळगाव राजा, चिखली, खामगाव या भागांमध्ये स्थानिक स्वरूपाचा वातावरण डिप्ले बनणार आहे. कारण की गुरुवारपासून जंगलचा पूर्ण असर संपतोय आणि आणलेले जे बाष्प आहे ते इकडे सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी इकडेही ज्यांचं काम चालू आहे, कामामध्ये काही अडथळे येऊ नये किंवा काही कापूस व्यापारी असतील त्यांना सुद्धा हा सल्ला असेल की तुमचा कापूस या तारखेला उघड्यावर ठेवायला चालणार नाही किंवा चाललाच तर तुमच्याकडे झाकापाकीची सोय असावी. मोठी कंडिशन नाही, मात्र पेंडवंदी पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार सटकारा देखील या काळामध्ये पडू शकतो, कारण की ह्युमिडिटीची लेवल या काळामध्ये वाढली असणार आहे.
आता थोडक्यामध्ये सविस्तर सगळ्या तारखेचा अंदाज जर सांगायचा म्हटलं तर चार तारीख नाशिक क्षेत्रामध्ये बहुतांश भागांमध्ये हलक्या सरींना सुरुवात करेल. इगतपुरी, नाशिक शहर परिसर सर्वदूर पाऊस नाही, पंचवीस टक्केच क्लाउड कापेटीसह हा पाऊस पडणार आहे. त्यानंतर अकोला वगैरे आजच्या डेटला आहे. उद्याची तारखेला म्हणजे पाच डिसेंबरला जळगाव, जामनेर परिसर, धुळे परिसरामध्ये जळगावची उत्तर बाजू, पूर्व बाजू, चिखली, खामगाव, मेहकर परिसरात देखील या काळामध्ये हलक्या सरी ते मध्यम पावसाचा सटकारा पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर सहा डिसेंबरला एक तेलंगणा मार्गे एक लेअर येईल. त्यामध्ये लातूरचा तुरळक भाग पण या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रात भीती नाही आहे. सोलर वगैरे जे अडथळे होते कामाचे ते चालू होतील. सांगली आणि कोल्हापूर परिसरामध्ये याच काळामध्ये पावसाच्या सरी कोसळतील. शुक्रवार ही तारीख असेल. त्यानंतर शनिवारी सात डिसेंबरला वातावरणामध्ये एक मोकळीक पाहायला मिळेल जळगाव, नाशिक वगैरे भागांमध्ये, पण ढगांची गर्दी दाटू लागेल आणि पाऊस हळूहळू सात तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल आणि जे लागवडी करतात शेतकरी, जे कामं करतात त्यांना सुरळीतपणा येईल. आणि जे आव्हान होतं, ज्या आव्हानाला शेतकऱ्यांनी प्रतिसाद देखील दिला आहे, आपले कामं जोमाने केले होते, म्हणजे धुळीचा परिणाम शेतकरी आता बघू लागतात की गव्हावरती गव्हांचा कलर चेंज झालेला आहे.
हं.
हरभऱ्यावरती याचा इफेक्ट अजूनही काही एवढा पडलेला नाही आहे, पण तूर उत्पादक शेतकऱ्यांना आता थोड्या तुरी मचळल्यासारख्या वाटतात, म्हणजे शेंगामध्ये लागत असताना फुलं वगैरे येऊ लागले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी पाणी देणं थोडंसं टाळलं तरी चालते, कारण की पूर्ववत होऊ शकतं. आणि गारवा पुन्हा या आठ तारखेपासून जोमाने वाढायला सुरुवात होईल. गारव्याची तीव्रता हळूहळू वाढणार आहे, एकदमच सगळीकडे गारवा एकदम वाढणार नाही, पण चांगल्या पद्धतीची थंडी आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे वातावरण परत सिस्टममध्ये पंधरा सोळा डिसेंबर नंतर एक सिस्टम बनणार आहे, त्याचा प्रादुर्भाव महाराष्ट्राला अजूनही स्पष्टपणे मॉडेल व्यक्त करत नसल्यामुळे आपणही त्याचा अंदाज देणं चुकीचं ठरेल.
हं.
आणि सिस्टम बदलणार आहे, दक्षिण भारतामध्ये त्याचा पाऊसही सुरू होणार आहे. महाराष्ट्राकडे किती याची रेलचेल असेल हे सहा डिसेंबरला व्यक्त करूयात, म्हणजे अजून चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये.
हं.
आणि परत एक मोठा अपडेट देण्यात येते की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा एक वातावरण मोठं बनणार आहे. यामध्येही शेतकऱ्यांना एक आव्हान असणार आहे, ते आव्हान देखील आपण येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट करूयात.
हं. तरी सर आता म्हणजे गार गारपीट काय होणार आहे का?
नाही, गारपिटीबद्दल आपण पहिलेही ना होती आणि नाही सुद्धा आहे. गारपिटीची शक्यता कुठेच नाहीये.
हं.
सोशल मीडियावरती किंवा इतरही कुठल्या माध्यमातून आपण चुकीचे थंबनेल्स देखील ठेवू नका. गारपिटीची इशारा मी पहिल्यापासून नाही म्हणतोय, कारण की जो धोका आहे, जो पद्धत होती ती सगळी दक्षिण भारतामध्ये होऊन गेली आहे.
हं.
चेन्नईचे पण आपण व्हिडिओ पाहिले असतील सोशल मीडिया माध्यमातून, तर तिथे पूर आलेला आहे, सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात. तसं महाराष्ट्रात कुठेच नाहीये. महाराष्ट्रात एवढं घडू शकतं की ढगांची गर्दी एक दोन ठिकाणी जास्त वाढल्यामुळे सटकारा मोठाही पडू शकतो, पण आताच्या तारखेपर्यंत पेंडवणीच पावसाच्या वार्ता आपल्याला आलेल्या आहेत. काही ठिकाणी पत्रावून पाणी वगैरे अशी कंडिशन सांगितली होती, त्या पद्धतीने देखील झालंय. काही ठिकाणी नेमके तुटले तुटले असे झाले आणि हे सगळं पंचवीस टक्क्याच्याही आत झालंय.
हं, हं.
पन्नास टक्के नाही झालं, साठ टक्के नाही झालं, सर्वदूर नाही झालंय. ते फक्त एक दोन एक दोन ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आढळलं आहे आणि असंच हे घडणार आहे. फक्त आता जे तुम्हाला माहिती दिली आहे त्या पद्धतीनं पुढची कंडिशन असणार आहे, हे देखील शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला.
हो सर, धन्यवाद सर तुम्ही.